Doctor Pramod
Ambalkar sir, Ravi Rokade sir यांच्या निर्माता आणि दिग्दर्शन आणि मेघराजराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आभाळ नावाचा चित्रपट येतोय आणि त्या चित्रपटामध्ये शिवराय आणि भीमराय यांच्या विचारधारेवरती, कार्यकर्तृत्वावरती आधारलेले गीत, या गीताचं या ठिकाणी आज प्रकाशन झालं. ही महाराष्ट्रासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यकर्तृत्वाचा प्रचंड प्रभाव जनमानसावरती आहे, परंतु अनुयायी विखुरलेले आहेत. त्या विखुरलेल्या अनुयायांना एकत्र बांधण्याचं, महाराष्ट्राला एक चांगली नवी सकारात्मक दिशा देण्याचं काम हा चित्रपट निश्चितपणे करेल. आणि गाणं नव्या पिढीसाठी अत्यंत प्रेरणादायक आहे, आशादायक आहे, दिशादायक आहे असे गाणं आहे. त्याचं आज या ठिकाणी लॉन्चिंग झालं, ही खूप आनंदाची
चित्रपट आभाळ या चित्रपटाचा नुकताच मुहूर्त झाला आणि त्याचं ऑडिओ लॉन्चिंग होत आहे. अतिशय सुंदर असं गीत या माध्यमातून समाजामध्ये येणार आहे. आपण पाहतो आजकाल आता इलेक्शन पिरियड चालू आहे, समाजामध्ये तेढ निर्माण करण्यात चालू आहे, जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे. पण अशामध्ये एक शिवराय आणि भीमराय या दोघांचे विचार मांडणारं गीत या चित्रपटातून येत आहे. त्यामुळे निश्चितच आभाळची कथाही सुंदर आहे. याची निर्मिती मूल्य चांगली आहेत. आमचे मित्र डॉक्टर प्रमोद अंबाळकर यांच्या निर्मितीतून हा चित्रपट तयार होतो आहे. त्याचबरोबर लहान मुलांच्या ज्या आपण ज्यांना लोकांनी केलेले आहेत अशा मुलांवर हा चित्रपट आधारित आहे. त्यामुळे तो निश्चितच आवडेल. आणि ज्या प्रकारे की यातील गीते ही आजकाल आपण विचार विसरलो आहे, शिवरायांचे विचार असतील किंवा भीमरायांचे विचार असतील, ते लोकांना परत त्याची जागृती निर्माण करणारे या गीते अशा प्रकारचं गीत आहे आणि त्याचा आज ऑडिओ लॉन्च होत आहे. मला निश्चितच आनंद आहे. अशी चांगली निर्मिती डॉक्टर आंबाळकरांच्या हातून व्हावी यासाठी मी स्वतः आज इथे उपस्थित आहे. माझी पांडव एंटरप्राइजेस ही संस्था या चित्रपटाचं प्रेझेंट करते हा चित्रपट. त्यामुळे अशा एक काळाला किंवा समाजाला सामाजिक विषयावर आधारित या चित्रपटाला नेहमीच महामंडळ
मी रवी रोकडे, लेखक दिग्दर्शक. तर आज आपण जे गाणं लॉन्च करत आहोत, तर या गाण्याचे गीतकार शुभम तालेवार आहेत आणि शिवजयंती भीमजयंती एकत्र करावी असा या चित्रपटाचा एक मानस आम्ही या गाण्यामधून मांडत आहोत. आम्ही आता एप्रिलच्या 25च्या आसपास करून घेऊया, पण आता आम्ही फक्त ऑडिओ रिलीज करत आहोत. गायक नंदेश उमप आणि आदर्श शिंदे. येस, माझा हा पहिलाच इंडिपेंडंट चित्रपट आहे.